आज आपल्याबरोबर हडपसरचे सुप्रसिद्ध laparoscopic and general surgeon Doctor Kunal Oswal sir आहेत. तर सर नमस्ते. सर, आज आम्ही सरांकडून जाणून घेऊ umbilical herniaबद्दल, म्हणजे बेंबीच्या हर्निया. तर सर, बेंबीच्या हर्निया काय होतो?
बर, तर बेंबीचा हर्निया म्हणजे काय? तर बेंबीच्या ठिकाणी असा फुगा आला आहे असं पेशंट म्हणतात की बेंबीच्या जागी मला फुगा आला आहे. हा फुगा दुसरं काही नसून याला umbilical hernia असं म्हणतात. umbilical hernia म्हणजे काय? तर बेंबीच्या जागी आपल्या स्नायूमध्ये एक छोटं छिद्र पडतं आणि त्या छिद्रामधून पोटातील अन्ननलिका किंवा पोटातील ओमेंटम, म्हणजे ज्याला चरबीचा पडदा असं म्हणतो, ते बाहेर येऊ पाहतात आणि ते बाहेर येऊन असा इथं फुगा तयार करतात, जो दिसताना असा दिसतो.
सर, अजून एक क्वेश्चन आहे की प्रत्येक हर्निया, umbilical herniaला ऑपरेशन लागतो का?
हो, तर हा खूप कॉमन प्रश्न आहे की सर, मग ऑपरेशन करायला पाहिजेच का? हे तर मला काही दुखत नाही, हे बऱ्याच दिवसापासून असं आहे. तर ॲक्च्युली हे जे बाहेर आलेलं असतं, हे या छिद्रामधून अन्ननलिका किंवा पडदा तो जो बाहेर आलेला असतो, जर खूप जास्त प्रमाणात कुंथावं लागलं किंवा खोकला आला मोठ्याने आणि हे जास्त प्रमाणात बाहेर आलं आणि ते आत गेलंच नाही, तर या अन्ननलिकेचा रक्तपुरवठा हा दाबला जातो, तो बंद होतो, तो पीळ बसतो आणि मग ही अन्ननलिका गँग्रीन ज्याला म्हणतो आपण, त्याचा रक्तपुरवठा काळी पडायला लागते आणि मग अशा वेळेस हे ऑपरेशन जास्त किचकट किंवा इवन लाईफ थ्रेटनिंग पण होऊ शकतं. त्यामुळं असे जे छिद्र आहेत, ज्याला आपण हर्निया म्हणतो, ह्याला ऑपरेशन हा एकच पर्याय आहे.
आणि सर, ह्याचे ऑपरेशन दुर्बिणीद्वारे होतो का?
हो, याचं ऑपरेशन आम्ही खूप दिवसापासून याचे ऑपरेशन हे दुर्बिणीने करतो आहे आणि खूप छान रिझल्ट्स आहेत. दुर्बिणीचा फायदा असा होतो की केवळ छोट्या छोट्या 3 छिद्रांमधून हे ऑपरेशन केलं जातं आणि पेशंटला खूप कमी पेन असतं आणि तो आपल्या कामावरती, म्हणजे ऑफिसला जाणे, सिटिंग जॉब असेल, हे सगळे कामं तो खूप लवकर करू शकतो. म्हणजे त्याचा रिकव्हरी पिरियड जो आहे हा खूप कमी आहे. त्यामुळं in these cases we would prefer to do laparoscopic surgery. Laparoscopic सर्जरीसाठी Parasmani Hospital is an excellent center आणि we have been doing these surgery since so many years and we have given excellent results. So in this case, या रिलेटेड जर तुम्हाला ऑपरेशनची गरज असेल किंवा काही प्रश्न असतील तर you please get in touch with Parasmani Hospital, Hadapsar.
धन्यवाद सर, आज तुम्ही आम्हाला मोलाची माहिती दिली त्याबद्दल आम्ही एकदा परत तुमचे धन्यवाद करतो.
Thank you.
Thank you sir.